शिक्षण प्रसारक मंडळी पुणे संचलित एस पी एम इंग्लिश स्कूलच्या वतीनं आषाढी दिंडी सोहळा मोठ्या उत्साहात काढण्यात आला.
आषाढी एकादशीनिमित्त आयोजित या दिंडी सोहळ्यास प्रमुख पाहुण्या म्हणून नुमवी शिशुशाळा सोलापूरच्या माजी मुख्याध्यापिका मेघना सुधाकर कुलकर्णी या उपस्थित होत्या. यावेळी पालखी पूजन करण्यात आलं. नर्सरी ते इयत्ता सहावीपर्यंतच्या सर्व विद्यार्थ्यांनी एकत्र येत पुंडलिक वरदा हरिविठ्ठलचा गजर केला आणि पारंपरिक वेशभूषेत दिंडीत उत्साहात सहभाग घेतला. विठ्ठल रुक्मिणीसह संत ज्ञानेश्वर, तुकाराम, निवृत्तीनाथ, सोपानदेव, मुक्ताबाई, मीराबाई, नामदेव यांची वेशभूषा केली. बालवारकऱ्यांनी फुगड्या, भारूड, गवळण, भजन सादर करत वातावरण अगदी भक्तिमय आणि चैतन्यमय करून सोडलं. यावेळी अत्यंत उत्साहात रिंगण सोहळाही पार पडला. या प्रसंगी बहुसंख्येनं पालकवर्ग उपस्थित होता. सर्व पालकांनीही रिंगण सोहळ्यामध्ये विविध खेळ सादर केले. संपूर्ण दिंडी सोहळा अतिशय शिस्तबद्ध, पारंपरिक पद्धतीनं पार पडला. यासाठी शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, पालकवर्गाचं मोलाचं सहकार्य लाभलं. यानिमित्त प्रमुख पाहुण्या मेघना कुलकर्णी यांनी यावेळी विद्यार्थ्यांच्या कलागुणांचं कौतुक केलं. शाळा समिती अध्यक्ष राजेश पटवर्धन यांनी यावेळी सर्वांना आषाढी यात्रेनिमित्त शुभेच्छा दिल्या. या प्रसंगी प्राचार्या संगीता कोळी यांच्यासह सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची उपस्थिती होती. शाळेतील विद्यार्थिनी प्रिशा भांगे तसंच विघ्नेश पवार यांनी सूत्रसंचालन केलं. गार्विक मुळे यानं आभार मानले. याप्रसंगी विद्यार्थ्यांना प्रसादाचं वाटप करण्यात आलं.